तुला जोडीदार पण आहे?
पैलवान आहे पैलवान. बाई, तो जर आला ना आणि त्याला जर कळलं आम्हाला मारलेलं,
बाबो. हा हा. मारले.
मारलं ना मला कळालं.
तुझा भुगा
चल ना, त्याला जर कळालं मारलं मला म्हणून.
लय बेकार बाई तो.
बाई,
हा.
हा,
हा हा त्याला जर कळालं तर तुझा चुराडा.
काय तुला जर कळलं? हा
सरळ उभा राहा, सरळ टाईट टाईट उभा राहा, टाईट उभा राहा ना, टाईट उभा राहा. मी मी आहे दादाला बोलवतो, काळजी करू नको, टाईट उभा राहा. बाई मारलं माझ्यासमोर, सरळ उभा राहा, हसायचं.
हा मारले. हो.
तू फक्त मारून पाहिजे. सरळ तो तुला म्हणलं मी थोडं अलीकडे उभा राहा, टाईट उभा, टाईट टाईट.
अरे हा काय आहे का नाही? नीट उभं राहायचं टाकून दिलं नाही. वाकडं माकडं वाणी होऊ राहिले. हा? हा?
काय सांग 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 तोंडामध्ये मार.
हा? अरे रे.
बाई, ए बाई, एक बाई मा माणसं आवरा ना.
अरे इकडे. हा? तिकडे
यांना किती खाली.
जाय ना.
भाऊ
ताई संपले आता तू.
काय?
दादाला आवाज देतो.
हा बोलो.
दादा,
हा
ही संग घेऊन आला का? टाकून समजावून टाकून द्यायची.
काढून टाकीन.
हा दादा,
काढून टाकीन.
भाऊ, त्या बाईने आणलं, या बाईने आणलं आम्हाला.
मला काय बोलवलं? कोणत्या?
ही
आणि दादा
हा.
याला आणलं, मला पण आणलं.
हल्ला
तोंडात मारलं, तोंडात असं मारलं हिनी.
आता हल्ला. तू माझ्या लेकरांना आणती मित्रा मित्रा आणि तू माझ्या लेकरांना आणती म्हणजे हसू नका.
बाप आहे का आमचा तू? हा हा
माझा हात बसले
बाई, दात पाहिजे दात.
जाती
हा
पुष्पा.
हा
अरे तू त्यांना आणलं, तू त्यांना आणलं म्हणजे तू त्यांना आणलं म्हणजे
आणलं.
ते खाली पट राहू दे खाली.
आणि तू त्यांना आणलं म्हणजे
कोण येणार नाही.
हा आणलं.
हा?
काय करशील?
ए बेटकुळे,
अरे
बाई, आता बेकार माणूस आलाय, तू जगणार नाही, जगणार नाही आता तू.
तुला डॉक्टर आहे, जगणार नाही.
हा, आता तुझा मर्डर होईल, नाही तर बाईचा.
माझा तिथं म्हणजे तिचा माझा आणि तू त्यांना आणलं म्हणजे
हा, ते बाईचा.
आणलं.
अरे तर तुझ्यासारखी बिल्डर आहे बिल्डर खूप अशी पाहिली मी.
हा,
आता कोणाचा
तुझा मोटर करून टाकीन तुझा.
मर्डर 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 मर्डर.
आणि तू तुला मी वाटतं सोपं आहे का? मी सोपं वाटतं तुला?
सोपं आहे का? हा हा हा.
तू टोपर गावला नसती जात आता. तू नसती जात आता.
कोपरगाव, कोपरगाव. हा
तू त्यांना आणलं म्हणजे
काय करशील?
बाई, तू तोंड मारलेला
तू
हा
हे ना, तोंड मारून दाखवतो.
फक्त मला टच कर,
तू काय करशील?
टच कर बघ.
अयो अयो आलं.
टच कर, फक्त मला टच कर तू आता.
ए, ए, ए.
ए, ती बाई कुठे आहे? तिने मला आणलं मला.
तुला सुधार, तुला सुधारणा का
आणि ती बाई कुठे ती फक्त सगळ्या.
दादा? हंती या या हंती.
तू त्यांना आणली, तू मला आणलं मला. इकडे ये. तू फक्त याला टच कर की
कोणला?
याला टच कर.
मला कशाला भाऊ?
तू फक्त टच कर. मी आहे, मी जिवंत आहे. तू फक्त हसू नको. तू बघाय तिथे लहान. मी आहे, मी आहे.
अरे ती बाई जास का त्या टोळी, ती बाई जास का? अरे ती बाई जास का टोळीच्या बाईला
तू हसू नको, तू उभं राह.
मग मरून टाकी द्या.
अ, अ, ई. उभं राह. मी आहे, तू एका जागीच उभा राह.
एका जागेवर
हा. हे बाय, दादा आहे ना, आहे ना दादा, उभं राह. मी आहे ना बाई, तू फक्त टच कर. बाई खल्लास, बाई खल्लास, बाई तू आता खल्लास.
मला खाल्ल्यास करतो.
दादा, ए, तू आम्हाला तिघांना आणशील?
हा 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 आणलंय.
तिघांना, तिघांना आणलं?
अण्णा तिघांना तुम्हाला चालत काय?
ह्यो मर्द पाय बाई.
बाई हा मरते.
मर्द मर
मरताय मरता.
तुला मर्द म्हणलं मी मर्द तुला काय घालतो मर्द.
बाहेर लागतील.
ए बाई.
हा हा
हा. हे कोण आहे नेमकं? हे बेटा बाई.
हा हा.
हम्म. सी काय? सी बाई, सी ग सी.
ए, तू फक्त उभा राही, तुला दोन घोट पाटील, उभा राही. हा.
ए बाई.
काय रे?
आ.
मी आहे. मी आहे.
बाई बाद झालं.
वाघे संपत्ती काय तू?
बाई शिल्लक गोष्टीवर तो एवढं माणसाला सोडवलं तो तुम्हाला काय वाईट बोलला नाही.
हा?
काही वाईट बोललो का?
वाईट बोलला का?
हे
तिला समजून सांग,
बोलला का?
हा
वाईट बोलला का? हा, बोलला का वाईट?
काय कसं सांगतो ते फुटे दात पडेल आहेत ना, शांत राहा.
वाईट बोलला का?
नाही बाई तू
वाईट बोलला का?
सांग तिला समजून, तिला माना समजून
वाईट बोलला का मी?
बाई बाई
वाईट बोलला का? वाईट बोलला का?
बाई
वाईट बोलला का?
सांग समजून.
वाईट बोलला का?
बाई बाई
वाईट वाईट बोलला का? वाईट बोलला का?
मला बोलते ना, शब्द बोलते ना मला मला बोलून देतो कधी. शांत उभे राहा, उभे राहा, नको असू दात दाखव फक्त तिकडं. हा शांत उभे राहा. हाताची घडी तोंडा बोट. मला तोंड किती एक पुढं तोंड बाट लावतो, एक मागं बोट लावतो. मला तोंड एक किती मला तुम्हाला तोंड आहे का?
तोंडावर बोलतोय आहे ना?
आहे ना.
नाही तोंड. हा बाई जाऊ द्या
हा, तोंडावर बोट, तोंडावर बोट.
बाई ते कांडी. हा बाई जाऊ द्या, काय वाईट वाटून घेऊ नका. आमची पोरगा वाटून वाईट बोलले नाही, पण तुम्ही जी गवळण झाली ना ती गवळण आम्हाला पटली.
नाही. लग्न लग्न.
हा हा तर बाई
तिला म्हणा पुरी आहे
हा विचारतो बर बाई.
दोन नव्वद देव, एक ढावळा आहे एक काळा आहे.
हा हा जाऊ जाऊ थांब बर.
हा, दाताचे दात नाही गोरे.
तिला विचार दोन पुरी आहे का?
हा हा बाई विचारतो विचारतो थांब बाई थांब ना, मला बोलते ना, बोलून देत नाही का बाई?
तिला विचार बाई बाई काय करतो विचार, विचार ना कधी विचार.
अरे मला बोलते ना हा हा बर बाई अरे मला पुढं बाईचे पुढे शब्द बोलतो ना काहीतरी.
दोन पोर आहे म्हणा, एक इंजिनियर आहे आणि एक कंडक्टर आहे म्हणा. बोलू ना दे, बोल ना
हा बाई अरे बोलते ना, थांब ना. काय बोलते नाही, काय बोलतो तुला मग त्याला काय थांब ना बाई. का बाई? बाई तुम्हाला मुली आहे का?
हा.
पोरी
दोन मुली तुम्हाला दोन.
दोन मुली आहे.
दोन मुली आहे.
हा
पुरी निघून जाती.
मग सुंदर.
पुरी आता भेटत नाही. पुरी आहे दोन नंबर देव.
रानात गेला तर रानात गेला तर लाकूड भेटत नाही.
हा
लय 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 माहिती बाई मला. पोर लय शिकलेत ना, शिकेल पोरे बाई.
तेव्हा काय शिक नाही म्हणता.
तुम्हाला दोन मुली का?
हाय की.
आहेत ना मुली?
हो.
दोन मुलं लग्नाची आहेत. एक काम करा, तुमच्या मुलीत ना हा मोठा मुलगा आहे, हा
ना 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 ना.
काय हे काय, हा कोणता मूड आहे तुझा? हे कोणता मूड आहे आता? शांत बेटा. हा बाई, दोन मुली आहेत ना, पहिली मुलगी बोला तुमची, पहिली तर मुलगी लग्न करून घेऊ लगेच.
हा नवरदेव कोणता आहे?
बाई, बाई माझ्यासारखे सुंदर आहे ना
हा हा म्हणजे ना? हा नवरदेव जावई बापू, ओ जावई इथं बसा, मी मुलीला लगेच बोलवते.
घ्या बोलून. जावई बापू खाली बसा माना.
तू तर आता रुबाब करतोय सासूवर.
बर का ग?
आ?
नाही मामी,
हा जावई बापू. हा
तुमच्या पोरीला म्हणा नवरी आलेले म्हणा.
कोण?
मी
बाई, तर बसू का?
हा बसा.
खड्डा करून बाई तिथं
असं काय बस नाहीये.
असंच जन्माला सुद्धा असंच आलेलं आहे.
तुम्ही त्या तिकडे बसा, मी पोरीला बोलवते.
बोला बोला.
अगं छकुले,
काय ग मम्मी?
ना ना
छकुले बेटा, तुला बघण्यासाठी नवरदेव आलाय.
हा, नवरदेव आले का?
हा ये बेटा इकडे.
आले आले.
हा ये
काय ग मम्मी?
बाळा, नवरदेव छान आहे ना?
हा, यो नवरदेव आहे.
हा तुला नवरा करायचा.
यो नवरा करायचं मला.
हा
यो नवरा करायचं, यो नवरा करायचं मला.
काय लहान ठोकळ्या लहान पोरगी मला लग्न.
छान आहे नवरदेव.
मला लय आवडलं यो नवरदेव.
त्यांना सांग मी स्वयंपाक पण करते म्हणून.
मी आहे ना स्वयंपाक सुद्धा करते.
बरी का बाय हो तुमची भावजाई पुरी हो, बरी चुलती तुमची.
मला स्वयंपाक सुद्धा येतो.
तुला स्वयंपाक येतो,
मला चपात्या येतात.
तुला चपात्या येत्या.
आणि ना भजे भजे सुद्धा येतात.
ए दादा, ए दादा,
भजे भजे सुद्धा येतात.
आता हिला जर चपाती करायला लावलं कशी करणार?
मला गाणं सुद्धा येतं.
तुला गाणं पण येत.
हो, मग गाणं बी येतं.
गाव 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 म्हणा गाणं तुम्ही म्हणा.
मी म्हणून दाखवू. दिसला का बाई दिसला, दिसला का बाई दिसला.
मला बघून हसल्याला बसला ग बाई बसला.
काय आलं? ऐ!
बाई मामी बाबा लगी बाबा लगी
वहिनी वहिनी चांगली आहे, लग्न करून घ्या.
आयला काय वानुले
बरं आहे माझं, बरं आहे.
काही दिवस हिरो होता. हा तिकडं कुठतरी संग लग्न करीन पण तो आहे संग करणार. मामी ते कुठलं बिया नाही नेमकं.
काय मुलगी माझी
ही विद्यापीठ मध्ये तयार झालेली आहे काय?
म्हणजे
म्हणजे कुठल्या विद्यापीठ आहे
अहो आता झाले होते.
ही जर पोरगी लग्न जर केलं ना हिच्या संग यायला मग आम्ही दोघं बाजार येऊ ना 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 ते चला गा बा येते चला
हा
मी काय म्हणलं, तू तू झोली घालायची अशी.
ट्रेन. हा
बाई, मुलगा कसा आहे?
अहो
पोरगी काय दाखवली तुम्ही? बाई, हा मुलगा आहे ना, मी मारुतीला
हा हा
आपल्या मी मारुतीला पळ सुटन.
पण लग्न करणार. एक काम करा, दुसरी मुलगी आहे का लहान मुलासाठी? शेवटचा मुलगा, शेवटचा मुलगा आहे
लहान मुलगी लहान मुलगी हो आहे, अकरा बारा वर्षाची मुलगी माझी.
आहे ना, त्या त्यासाठी दाखवा मुलगी, दाखवा मुलगी लवकर.
हा बोलू का? अगं गुड्डी, गुड्डी बेटा,
कोण आहे कोण आहे?
गुड्डी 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 गुड्डी.
कुठे का?
ए गुड्डू, चल बाई तुला बघण्यासाठी पाहुणे आली, ये लवकर. ए, काय झालं?
तिने उचलून घेतलं मग वाटलो.
हा नवरदेव बेटा. हा हा
बाई, हे डब्ल्यू डब्ल्यू मधलं कुठं आणलं तुम्ही?
काय आलं? नवरदेव कुठे गेला? नवरदेव
नवरदेव खाली चेपला बाई. लग्न करायचं तुला? गेला नवरदेव गेला. लग्नाच्या अगोदर नवरदेव पोहोचला. खाली बाई फिट आली त्याला.
बाई, त्याला तर आधी फिट येतो बाई.
बाई, अजून आता म्हणजे काय बस लग्न करायचं का?
ओके.
त्याला काय लग्न करायचं का?
कोण आहे सांगा?
पोरी संग पोरगी चांगली आहे ना?
कुठे?
गुड्डी आहे, गुड्डी.
मला लांब राहू दे.
गुड्डी आहे, गुड्डी.
म्हणजे अरे कुठे का?
ही गुड्डी.
अरे गड्ड्या आहे ना गड्ड्या. ही कुठे का?
बाई, नवरदेव कसा, नवरी काय दाखवली?
तुम्ही नवरी कशी आणली?
आणि
अरे बाप, हे सगळे लोण्याचे लोणेच का घरात?
खाते पिते घरचे आम्ही.
हा, नाही नाही,
बाई,
हा
तुम्ही जा.
ही दोन्ही पोरं आहेत ना, मालेगावच्या पोराखाली सोडून देईन, पण लग्न करणार नाही.
हा
एखाद्या
बाबा लगीन.
बोलू का नवरी?
एखाद्या कुत्रे संग लग्न करीन.
लग्नी हा. हा बाई, एक काम करा, जी गवळण झाली ना.
हा काय? हा.